तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आणले तुमच्यासाठी 3 BHK Chandila row house. Size बघायला मिळणार आहे 1550 स्क्वेअर फीटपासून 1700 स्क्वेअर फीटपर्यंत आणि लोकेशन असणार आहे आपलं आजचं ठाकरेमळा, जे की आहे हिरावाडीजवळ, मुंबई आग्रा हायवेपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आणि मेरी म्हसरूळपासून पण फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. म्हणजे एकदम जबरदस्त कनेक्टिव्हिटी आपल्याला या प्रोजेक्टसोबत बघायला मिळते. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1550 स्क्वेअर फीटपासून तर कॉर्नर 1700 स्क्वेअर फीटपर्यंत पण रो हाऊस बघायला मिळणार आहेत. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. या लोकेशनपासून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी जवळ मिळणार आहेत, म्हणजे स्कूल, कॉलेज, मेडिकल, मार्केट आपल्या प्रोजेक्टपासून सर्व 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतर्गत असणार आहे. बाकी आपण या प्रोजेक्टच्या आजूबाजूला जरी बघितलं तर सर्व बंगलोज कॉलनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यानंतर आपलं एलिव्हेशन अतिशय सुंदर कलरमध्ये आपल्याला इथे एलिव्हेशन देखील बघायला मिळतं. तर असं झाला सर्व आपला आजूबाजूचा परिसर. आता रोच्या आतमध्ये काय काय आहे तेही बघूया, चला. सुरुवातीला आपल्याला इथे लेझर कटिंगमध्ये गेट बघायला मिळतं, 3 वेचं गेट असणार आहे. आणि त्यानंतर ही असणार आहे आपली पार्किंग. साईज आपण बघू शकतो 11 फूट बाय 21 फुटाची साईज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यासोबतच आपल्याला पार्किंगमध्ये 3500 लिटरचं वॉटर स्टोरेज इथे प्रोव्हाइड केलं आहे आणि तुमच्या वॉशिंग पर्पजसाठी एक नळाचं कनेक्शन देखील इथे काढून दिलेलं आहे. साईज पार्किंगची अतिशय मोठी आहे, ज्यामध्ये एक 7 सीटर कार बसेल, त्यानंतर पण बरीचशी जागा उरते. असं झालं तुमच्या पार्किंगचा पार्ट. त्यानंतर समोर आपण बघू शकतो ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि त्यानंतर आहे आपला मेन डोर. मेन डोरची साईज जर बघितली तर चांगली मोठी आहे. 50 mm थिकनेसचा मेन डोर इथे प्रोव्हाइड केला आहे आणि त्यासोबतच डबल साईडने लॅमिनेटेड आणि तेही सुंदर ग्राफिक्ससोबत आपला हा मेन डोर बघायला मिळतो. मेन डोरपासून आत आल्यानंतर इथे असणार आहे आपला जिना, जो की वरती आपले हॉल, किचन आणि दोघंही बेडरूमकडे जातो. आणि जिन्याच्या बाजूला इथे आपला स्टोरेज एरिया देखील बघायला मिळतो. पार्किंगमध्ये आपल्याला एक बेडरूम देखील बघायला मिळतो, जो की मास्टर बेडरूम आहे, ज्याला की अटॅच इथे वॉशरूम देखील असणार आहे.
वॉशरूममध्ये आपल्याला पूर्ण क्रॉको सेटची फिटिंग बघायला मिळणार आहे, जी की ब्रँडेड आहे, ज्यासोबत आपल्याला 5 वर्षाची वॉरंटी देखील असणार आहे. असं झालं तुमचं वॉशरूम. आणि त्यानंतर तुमचा हा फर्स्ट बेडरूम साईज आपण बघू शकतो 11 फूट बाय 10 फुटाचा आपला हा पहिला बेडरूम आहे, ज्यामध्ये सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग देखील आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. या बेडरूममध्ये आपल्याला एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आपल्या या बेडरूममध्ये मिळतो. विंडोसाठी एल्बोसची फिटिंग आणि साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम असणार आहे. असं झाला तुमचा हा बेडरूम. बेडरूमपासून पुढे आल्यानंतर ग्राउंडला आपल्याला इथे ड्राय एरिया बघायला मिळतो. साईज मिळते जवळपास 6 फूट, त्यामध्ये आपल्याला एक नळाचं कनेक्शन आणि तुमच्या वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट देखील काढून दिलेला आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपला हा लिव्हिंग एरिया साईज बघायला मिळते 11 फूट बाय 16 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि या लिव्हिंग एरियामध्ये पण आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्याला या बेडरूममध्ये एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपण लिव्हिंग एरियामध्ये आत्ता देखील बघू शकतो. आणि सेम आपल्याला इथे पण एल्बोसची फिटिंग, पण या ठिकाणी आपल्याला साईडने ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळते. म्हणजे आपल्याला बॉक्स तर मिळतो ग्रेनाइटचा, पण त्यासोबत साईडला देखील आपल्याला ग्रेनाइटची पट्टी लावून मिळते. पूर्ण घरामध्ये आपल्याला K9चे स्विच बघायला मिळतात, त्यासोबत पॉलीकॅपची वायरिंग मिळणार आहे, ज्यासोबत आपल्याला वॉरंटी देखील असणार आहे. असं झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट बघायला मिळतं. त्याच्याही सुरुवातीला इथे आपलं एक टेबल टॉप बेसिन आणि त्यासोबतच एक प्रीमियम क्रॉकोसेटचा नळ देखील बघायला मिळतो. तर हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते 11 फूट बाय 11 फूट, चांगली मोठी साईज तुम्हाला किचनसोबत मिळते. पूर्व दिशेला तुमचा किचन ओटा असणार आहे. एक अखंड प्लॅटफॉर्म तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केला आहे. 2 बाय 4च्या टाईल्स आपल्याला समोर भिंतीवर लावलेले दिसत आहेत. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन म्हणजे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी, मिक्सरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व काही प्रोव्हाइड केले. आणि या ठिकाणी आपल्याला एक ॲडिशनल लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आता त्यानंतर बघूया आपले दोघंही बेडरूम. तर आता आलो आहे आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघंही बेडरूम आहेत. त्यातील हा एक बेडरूम. तर हा तुमचा सेकंड बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 11 फूट बाय 12 फूट, चांगली स्पेशियस साईज आहे. आणि तुम्हाला या बेडरूममध्ये पण फॉल सिलिंग, लाईटिंग सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे.
आणि त्याबरोबर आपल्याला इथे एक लॉफ्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी या बेडला अटॅच इथे आपल्याला बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी ते आपल्याला 2 वेचा फ्रेंच डोअर आणि तेही मॉस्किटो नेट सोबत बघायला मिळणार आहे. आणि इथून बाहेर तुमची ही बाल्कनी, चांगली स्टँडिंग बाल्कनी आहे. जवळपास 3 फुटाची बाल्कनी आपल्याला इथे बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्याला एसीच्या रेलिंग आणि 12 mm टफन ग्लास मिळणार आहे. आता आपण आपला तिसरा बेडरूम बघूया, चला. तर या ठिकाणी आहे आपला हा तिसरा शेवटचा बेडरूम आणि त्याच्या सुरुवातीला आपलं थर्ड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला सेम वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. हा तुमचा तिसरा शेवटचा बेडरूम. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 11 फूट आणि त्यासोबतच आपल्याला ह्या बेडरूममध्ये देखील एक सुंदरशी फॉल सिलिंग देण्यात आलेली आहे. आणि त्याबरोबरच आपल्याला ह्या बेडमध्ये पण एक लॉफ्ट बघायला मिळतो. म्हणजे टोटल आपल्याला या ठिकाणी 3 लॉफ्ट मिळणार आहे, एक किचनमध्ये आणि वरच्या दोघेही बेडरूममध्ये. तर असं झाला संपूर्ण आपला हा Row हाऊस. आता वरती असणार आहे आपला टेरेस, तोही बघूया, चला. आपल्याला ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत RCC जिना बघायला मिळतोय. त्यामध्ये आपल्याला साईडला एसएसचे रेलिंग मिळत आहे आणि टप्प्यांसाठी ग्रेनाइट आणि टाईल्सचा यूज केलेला आहे. बाकी वरती देखील बघूया, चला. तर आता आलो आपण आपल्या टेरेसवरती. टेरेसवर आपल्याला आपल्या फ्लोरिंगसाठी ब्रिक बॅट कोबा आणि त्यावर चायना मोजा केलेला आहे. म्हणजे बेडरूमला वॉटरची म्हणजे बेडरूमला वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यामध्ये जाणवणार नाही. आणि त्यासोबत आपल्या इथे वरती 1000 लिटरचं वॉटर स्टोरेज प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणजे आपल्याला ग्राउंडला 3500 लिटरचं वॉटर स्टोरेज आणि त्यासोबतच वरती पण हे 1000 लिटरचं वॉटर स्टोरेज मिळत आहे. तर असा संपूर्ण आपला 3 BHK row house आहे. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK row house. Location होतं आपल्या आजचं ठाकरेवाड्यामध्ये. साईज बघायला मिळते आपल्याला जवळपास 1500 स्क्वेअर फीटपासून 1700 स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग आपल्याला बघायला मिळते इथे 50 लाखापासून. जशी साईज वाढते तशीच त्याची प्राईस देखील वाढते. म्हणजे आपल्याकडे या ठिकाणी कॉर्नर देखील अवेलेबल आहेत, जे की आहे 1650 स्क्वेअर फीट, जे की 70 लाखाला आहेत. आणि काही मिडलचे Row हाऊस आहे पण साईज मोठी आहे, जे की आहे 1600 स्क्वेअर फीट आणि याची प्राईस असणार आहे 60 लाख रुपये. तर असा आहे आपला आजचा हा संपूर्ण 3 BHK row house. तुम्हाला जर या साईडवर व्हिजिट करायची तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईडवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा संपूर्ण 3 BHK row हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.